बेकायदेशीर व नियमबाह्य बांधकाम परवाने दिल्याप्रकरणी आता पालिका आयुक्तांमार्फत शहाण्णव ठिकाणचे बांधकाम परवाना बेकायदेशीर पद्धतीने देण्यात आल्याचे आढळून आले. संबंधित अभियंत्यांवर सेवा समाप्तीची कार्यवाही करण्यात येऊन यामध्ये महानगरपालिकेकडून फौजदारी गुन्हा नोंदविण्यात आला होता. आढळून आलेल्या सदर बांधकाम धारकांनी आपल्याकडील बांधकाम परवानाबाबतचे सर्व कागदपत्रे बांधकाम परवाना कार्यालयाकडे पंधरा दिवसाच्या आत जमा करावीत, अन्यथा सदर जागेवरील बांधकाम परवाना रद्द समजण्यात येईल याची नोंद घ्यावी असे आदेश पालिका आयुक्तांनी काढले आहेत. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचे अर्ज भरण्यासाठी शासनाने सप्टेंबर महिनाभर मुदतवाढ दिली आहे. मात्र यापुढे केवळ अंगणवाडी सेविकांमार्फत भरलेले अर्ज स्वीकारण्यात येतील असा जी आर महिला व बालकल्याण विभागाने शुक्रवारी काढला आहे. अर्जाची संख्या कमी झाल्यामुळे हा बदल केल्याचे निर्णयात म्हटले आहे. मात्र प्रत्यक्षात वेगवेगळ्या यंत्रणेकडून अर्ज भरताना निकष पाळले जात नसल्याचे लक्षात आल्याने शासनाला हा निर्णय घ्यावा लागल्याचे सूत्रांनी सांगितले. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेचा चौदा सप्टेंबर रोजी होम मैदानावर होणारा वचनपूर्ती मेळावा रद्द झाला आहे. आता मुख्यमंत्री कार्यालयाकडून नवीन तारीख कळवण्यात येणार असल्याचे जिल्हा प्रशासनाकडून सांगण्यात आले. वारंवार तारखेत बदल केला जात असल्याने कार्यक्रम होईल की नाही यात शंका निर्माण झाली आहे. उजनी समांतर जलवाहिनीच्या वरवडे टोलनाका येथील सुमारे पाचशे मीटर जागेच्या मोबदल्याचा विषय चौदा महिन्यांपासून रखडला होता. या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या जागेचा विषय मार्गी लागल्याने जलवाहिनी टाकण्याचे काम सुरू झाले अशी माहिती सार्वजनिक आरोग्य अभियंता कार्यालयाकडून सांगण्यात आली. महापालिकेच्या करसंकलन विभागाने थकीत कर वसुलीसाठी शुक्रवारपासून जप्तीची कारवाई सुरू केली. नेहरूनगर येथील दोन आश्रमशाळांची कार्यालये सील केली. मनपाकडून चालू करामध्ये पाच टक्के आणि डिजिटल पेमेंट केल्यास एक टक्के जादा सवलत देण्यात येत आहे. या सवलतीची मुदत दिनांक पंचवीस सप्टेंबर पर्यंत आहे. विमानसेवेसाठी आवश्यक असलेला परवाना मिळवण्यासाठी कार्यवाही सुरू आहे. त्यासाठी Directorate General of Civil Aviation डीजीसीएचे पथक येत्या मंगळवारी दहा सप्टेंबर रोजी पाहणीसाठी सोलापुरात येणार आहे अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे. पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. हॉटेल मालकाने जेवण देण्यास नकार दिल्याच्या कारणावरून संतप्त झालेल्या एका ट्रक चालकाने मद्यधुंद अवस्थेत ट्रक थेट हॉटेलमध्ये घातल्याची घटना घडली आहे. यामध्ये संबंधित हॉटेलचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. शरद पवारांच्या डोक्यात मुख्यमंत्री पदाचं नाव शिजतंय, devendra fadnavisांचं मोठं विधान. mahavikas aghadi उद्धव ठाकरेंना कधीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करणार नाही. उलट काँग्रेसने टेबल सर्व्हे सार्वजनिक करून शिवसेना उबाठा गटाला त्यांची जागा दाखवून दिली असा आरोप devendra fadnavis यांनी केलाय.
मुंबई, पुण्यासह अवघ्या महाराष्ट्रात आज लाडक्या बाप्पांचं आगमन होत आहे. बाजारपेठांमधून मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. घरगुती बाप्पांसह शेकडो मंडळांमध्येही गणेश मूर्तींची प्राणप्रतिष्ठापना करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभर ठिकठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सर्व गणेश भक्तांच्या सुरक्षेची जबाबदारी घेऊन पोलीस वर्ग रस्त्यावर खडा पहारा देत आहे. मुंबईत एकीकडे गणरायाच्या आगमनाचा जल्लोष सुरू असताना दुसरीकडे मुलुंडचा राजा गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांवर शोककळा पसरली आहे. मंडळाच्या दोन कार्यकर्त्यांचा आज पहाटे चारच्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात एका कार्यकर्त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला असून दुसरा कार्यकर्ता गंभीर जखमी झाला आहे.